Himachal प्रदेशच्या बहरा विद्यापीठात एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. एका ज्युनियर विद्यार्थ्याला दारू न पिल्यामुळे रात्रभर मारहाण करत रॅगिंग करण्यात आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काही विद्यार्थी हॉस्टेलच्या एका खोलीमध्ये एका विद्यार्थ्याला मारहाण करताना दिसत आहे. हा विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांची माफी मागून गयावया करत असल्याचं त्याच्या संभाषणावरून लक्षात येत आहे. मात्र मारहाण करणारे विद्यार्थी त्याला शिवीगाळी करत हाताने आणि पट्ट्याने मारत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. बहरा विद्यापीठानं संबंधित विद्यार्थ्यांवर कारवाई केली असून त्या संदर्भात पत्र देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ हिमाचल प्रदेशातील सोलन जिल्ह्यातल्या बहरा विद्यापीठाच्या हॉस्टेलमधला असल्याचं समोर आलेलं आहे. पण आपण सांगतोय तसं ज्युनियर विद्यार्थी करत नसल्याचा राग मनात धरून सिनियर विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकीच एकानं काढलेला आहे. पीडित विद्यार्थ्याचं नाव रजत असल्याचं समजत आहे. या विद्यार्थ्याला त्याच्या दोन सहकाऱ्यांनी हॉस्टेलच्या एका खोलीत नेलं. तिथे हे सर्व विद्यार्थी बसले होते. त्यांनी रजतला दारू पिण्याचा आग्रह केला. रजतनं त्याला नकार दिल्यानंतर त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. रजतच्या बाजूला बसलेल्या विद्यार्थी वारंवार त्याला कानाखाली मारत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. शिवाय दुसऱ्या एका विद्यार्थ्यानं त्याला पट्ट्यांनी मारहाण केलेली आहे. हा सगळा प्रकार हॉस्टेलच्या त्या खोलीत रात्रभर चालू होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्यापीठाने त्या आरोपींवर निलंबनाची आणि हॉस्टेलमधून काढून टाकण्याची कारवाई केली आहे. तसेच हे प्रकरण पोलिसांनी समजताच पोलिसांनी त्या मुलांना अटक केलेली आहे.